नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy farm Solapur. ही पहिल्या वेताची चार दात रेडी आज जात आहे, त्या शेतकऱ्याशी आपण बोलूया. अ, नमस्कार दादा, कुठून आलात आपण?
नमस्कार नमस्कार. आम्ही नांदेड.
नांदेडवरून आलात.
हां हां.
आज येऊन तुम्ही ह्या म्हशीचं दू रेडीचं दूध वगैरे बघितलं, इथलं व्यवहार, इथलं क्वालिटी, रेट कसं वाटलं?
हो, चांगलं चांगलं आहे, चांगलं.
चांगलं आहे.
हो.
किती रे दूध मोजलं ह्या रेडीचं?
आपण आठ लिटर मोजलं एक टाईमला, दोन टाईम सोळा लिटर.
म्हणजे पंधरा सोळा लिटरची पहिल्यांदा रेडी आहे.
हो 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 हो.
एकदम प्युअर ब्रीडची रेडी आज तुम्हाला दिलेली आहे.
हो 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 समाधानी.
तुम्ही समाधानी आहे का? अ, बाकीच्या आमच्या गोट्याबद्दल वगैरे हरियाणा म्हशीबद्दल काय बोलू इच्छित आहे?
नाही, तुमच्याकडे म्हशी वगैरे सगळे चांगले आहेत आणि व्यवहाराला पण चांगले आहेत तुम्ही आणि आपल्याला आवडला पण तुमचा व्यवहार.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला जसं रेटमध्ये हवं होतं तसं मिळालं का?
हो हो हो.
तुम्ही समाधानी आहे?
समाधानी समाधानी.
ठीक आहे सर, तेवढं अ, परभणीवरून एवढं लांबून तुम्ही आलात, आमच्या गोट्यामध्ये म्हैस घेतलात, दोन दोन शब्द आमच्या गोट्याबद्दल बोललात, तुमचे आभार, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
ओके ओके, धन्यवाद.